नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
यंदाचा सरसकट पिक विमा जो आहे, जो सरकारने जाहीर केला होता की कमीत कमी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सतरा हजार पाचशे रुपये तरी पिक विमा वाटप सुरू होईल.
हो.
आता यामध्ये सरकारने नवीन अपडेट्स दिले आहेत की डिसेंबर महिन्यामध्ये हा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर यामध्ये किती सत्यता आहे?
हम्म हम्म नक्कीच यंदाचा शेतकऱ्यांना सरसकट पिक विमा मिळणार अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती, परंतु अद्यापही यंदाचा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप झाला नाही. मग हा पिक विमा कधीपर्यंत वाटप होणार, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार, हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. यामध्ये आपण पाहतो विदर्भ, मराठवाडा, पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र म्हणजे राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान आहे. त्यामुळे कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपये काही जिल्ह्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार रुपये, काही जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार रुपये आणि काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणार आहे, अशी माहिती स्वतः सरकारने दिलेली आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसा कसा पीक विमा मिळणार आणि खरंच डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीपासून पीक विमा मिळणार का, हा सुद्धा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो आपल्या कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर येऊयात महत्त्वाच्या माहितीकडे. तर आपण पाहतोय यंदाचा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. यंदा राज्यातील सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकट पीक विमा मिळणार आहे. आता या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून पीक विमा मिळत राहणार, मिळत त्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार अशी माहिती सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे. तर याच्यामध्ये किती सत्यता आहे आपण बघण्याचा प्रयत्न करूया, परंतु सर्वप्रथम जिल्हानिहाय आकडेवारी बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पस्तीस ते पन्नास हजार रुपयेपर्यंतचा पीक विमा मिळाला पाहिजे, जसं नुकसान दाखवलेलं आहे त्याप्रमाणे. त्यानंतर आपण पाहतोय जालना जिल्हा. जालना जिल्ह्याचं सुद्धा एकंदरीत सर्वच्या सर्व बेचाळीस महसूल मंडळामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं प्रमुख पीक कपाशी आणि सोयाबीन हे दोन प्रमुख पिकं आहेत. या सुद्धा पिकांसाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये यंदाचा पीक विमा मिळणार आहे. आणि यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि या नुकसानीप्रमाणे या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पस्तीस हजार रुपये ते पन्नास रुपयापर्यंतचा पीक विमा मिळाला पाहिजे. त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांचं नुकसान जास्त झालेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळाला पाहिजे. सोलापूर जिल्ह्यातल्या प्रमुख पिकासाठी हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप व्हायला पाहिजे. त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातल्या तीसही महसूल मंडळामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान जास्त दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा वाटप व्हायला पाहिजे. त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि सर्वाधिक जे सरकारने जे पॅकेज जाहीर केलं होतं त्याच्यामध्ये पॅकेजमध्ये नांदेड जिल्ह्याला सर्वाधिक सातशे सत्तावीस कोटीचा नुकसान भरपाईचा टप्पा भेटलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण पाहतोय परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान हे सरकारने सांगितलेलं आहे आणि यानुसार परभणीमध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप व्हायला पाहिजे. त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण साठही महसूल मंडळामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये यंदाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना यंदाचा सोयाबीन या प्रमुख पिकासाठी लातूर जिल्ह्यामध्ये किंवा उर्वरित कपाशी असेल, मूग असेल, तूर असेल या पिकासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये यंदाचा सरसकट पीक विमा मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये जे प्रमुख पिकं आहेत त्या पिकासाठी पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळायला पाहिजे, जसं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे त्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दाखवलेलं आहे. पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. यानुसार बीड जिल्ह्यातल्या प्रमुख पिकांसाठी एकरी पंचवीस ते तीस हजार रुपयापर्यंतचा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यायला पाहिजे. त्यानंतर पाहतोय अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातले एकूण बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप व्हायला पाहिजे. त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय सरकारने जे रब्बी अनुदान जाहीर केलं होतं, सर्वाधिक निधी विदर्भातील जिल्ह्या जिल्ह्यातील सर्वाधिक निधी यवतमाळसाठी भेटला होता आणि यवतमाळचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यानंतर पाहतोय आपण अमरावती. अमरावती जिल्ह्यातील नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये यंदाचा पीक विमा सरसकट हा मिळणार आहे. त्यानंतर आपण पाहतोय नागपूर असेल, चंद्रपूर असेल, याचबरोबर गडचिरोली असेल, नाशिक असेल किंवा अकोला असेल, अमरावती असेल, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातले सत्याऐंशी महसूल मंडळे असतील किंवा इतर वाशिम असेल, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये असा जो आहे पीक विमा मंजूर झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्वतः माहिती देण्यात आलेली आहे. त्या माहितीनुसार यंदाचा जो पीक विमा जो आहे सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु प्रॉब्लेम असा आहे की शेतकऱ्यांना वाटत आहे की हा पीक विमा अद्यापही आमच्या खात्यामध्ये आला नाही, मग आमच्या खात्यामध्ये येणार का नाही येणार असं वाटत आहे. आणि काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून जानेवारी फेब्रुवारीमध्ये पीक विमा येणार असंही बोललं जात आहे. परंतु सध्याची जी पीक विम्याची जी लेटेस्ट न्यूज आलेली आहे त्यामध्ये सांगितलं जात आहे की जे अहवाल आहेत पीक विम्याचे यंदाचे जे अहवाल आहेत बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांचे हे सरकारला भेटलेले आहेत, विमा कंपनीपर्यंत पोहोचलेले आहेत आणि उर्वरित जिल्ह्यांचे अहवाल लवकरच विमा कंपनीला मिळतील आणि हे अहवाल आल्यावर विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप होईल असं बोललं जात आहे. त्यानंतर विमा कंपनीशी आम्ही कॉल केला असता विमा कंपन्यांच्या माध्यमातून सांगितलं आहे की राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं हे हिस्सा अनुदान आम्हाला भेटलेलं नाही आणि जोपर्यंत राज्य आणि केंद्र सरकारचं हिस्सा अनुदान आम्हाला शेतकऱ्यांचं भेटत नाही तोपर्यंत हा पीक विमा वाटप होत नसतो. त्यामुळे राज्य सरकारला सुद्धा विमा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप करण्याकरिता या विमा कंपन्यांना अनुदान देणं महत्वाचं आहे. ज्यांचं या दोन हजार पंचवीस सव्वीस जे खरीपाचं जे अनुदान जे आहे हिस्सा अनुदान ते लवकरात लवकर या विमा कंपन्यांना द्यावं लागेल, नंतरच विमा वाटप करावा लागेल. यंदा आपण पाहतोय राज्यामध्ये एकूण एक कोटी शेतकरी आहेत आणि एक कोटी शेतकऱ्यांपैकी यंदा फक्त सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. त्यामुळे या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपये हेक्टर प्रमाणे सतरा हजार पाचशे रुपये सतरा हजार पेक्षा तर कमी कोणाला पीक विमा मिळणारच नाही अशी स्वतः शाश्वती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे यंदाचा जो पीक विमा आहे शंभर टक्के शेतकऱ्यांना मिळणार आहे, सरसकट मिळणार आहे. परंतु राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान, केंद्र सरकारचं केंद्र हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना कधीपर्यंत मिळतंय हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. पण या नोव्हेंबर महिन्यामध्ये जर राज्य आणि केंद्र सरकारचं हिस्सा अनुदान जर विमा कंपन्यांना भेटलं तर डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून या पीक विम्याचं वाटप शंभर टक्के होऊ शकतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये यंदा विक्रमी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जसं की आपण पाहतोय महाराष्ट्रातले संपूर्ण जिल्हे, विदर्भातले सर्व जिल्हे, पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे, मराठवाड्यातले सर्व जिल्हे, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांना हा यंदाचा सरसकट पीक विमा मिळणार आहे. सरसकट याचा अर्थ होतो तुम्ही क्लेम केलेला असेल किंवा नसेल तरी तुम्हाला पीक विमा मिळणार. तुमचं अंतिम आणेवारी असेल, अंतिम आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा तुमच्या जिल्ह्याची जर आलेली असेल तर तुम्हाला पीक विमा वाटप व्हायला तर खूपच फायदा होत असतो. आणखी सरसकट पीक विमा किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा यंदाचा कुठलाही ट्रिगर वगैरे कोठला नाही, कारण की सरकारने सुरुवातीचे दोन ट्रिगर काढून टाकलेत आणि शेवटचे दोन कापणी अंतर्गत किंवा काढणी अंतर्गत ते ट्रिगर ठेवलेले आहेत. परंतु पीक विमा यंदाचा लवकरच शेतकऱ्यांना या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून मिळायला सुरुवात होईल अशी एक अपेक्षा आहे आणि अशी एक शक्यता देखील सुद्धा आहे. हम्म
नक्कीच. सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.